नमस्कार, मी ऋषिकेश देशमुख, नवसारी प्रभागातील भारतीय जनता पार्टीचा सर्वसाधारण पुरुष ड गटातून उमेदवार आहे, अधिकृत उमेदवार आहे. माझा राजकीय प्रवास हा दहा वर्ष झाले मी राजकारणामध्ये आहे आणि युवा मोर्चापासून माझी भारतीय जनता पार्टीची वाटचाल सुरू झाली आणि समाजसेवेत मी राजाराम प्रतिष्ठानचा उपाध्यक्ष म्हणून काम करतोय. त्याच्या अध्यक्ष आमच्या मार्गदर्शिका मान्य सौ किरणताई महल्ले आहेत. नागरिकांचा तर प्रतिसाद खूप चांगला आहे, अप्रतिम अं, प्रतिसाद मिळतो आहे आणि प्रत्येक ठिकाणी उत्साहाचं वातावरण आहे, कारण भारतीय जनता पार्टीची सत्ता केंद्रात, राज्यात आणि अमरावतीत आहे आणि लोकांना, नागरिकांना विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना आपण निवडून दिलं तर विकासाची गंगा या प्रभागामध्ये राहील, हा खात्रीचा विश्वास नागरिकांमध्ये आहे. सर्वप्रथम आपण या प्रभागामध्ये प्रत्येक चौका चौकामध्ये सीसीटीव्ही फुटेजचा प्रस्ताव तयार केलेला आहे आणि तो अ, प्रस्ताव माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, पालकमंत्री अमरावती जिल्हा यांनी तो मंजूर सुद्धा केला आहे. अमरावती शहरात, संपूर्ण शहरामध्ये सीसीटीव्ही फुटेज, सीसीटीव्ही प्रत्येक चौका चौकामध्ये लागणार आहे. तर पहिली सुरुवात नवसारी प्रभागातून होते आहे आणि आपण एक वेगळी संकल्पना निवडणुकीत अ, ठेवतो आहे. ती संकल्पना अशी आहे की प्रत्येक मंदिराजवळ तक्रार पेटी आपण ठेवतो आहे आणि ती तक्रार पेटीमध्ये नागरिकांनी त्याच्यात आपली तक्रार नोंदवायची आणि आमचा एक प्रतिनिधी ती तक्रार घेऊन दर दोन दिवसानंतर, एक दिवसानंतर ती तक्रार कलेक्ट होतील आणि काय काय तक्रारी आहे ते तक्रार आमच्याजवळ कलेक्ट करून त्याच्या सगळ्या समस्या आम्ही सात दिवसात त्या सोडवू, असं आम्ही एक वेगळी संकल्पना प्रभागामध्ये राबवतो आहे. स्वच्छतेसाठी मान्य माननीय बावनकुळे साहेबांनी नवीन अ, स्वच्छतेसाठी कंत्राट उघडायला लावले होते, आयुक्त मॅडमला काढायला लावले होते आणि ते कंत्राट काढले आणि चांगली कंपनी अमरावतीमध्ये इंदोर सारखी कंपनी इथे काम करायला आलेली आहे. तर अमरावती शहर हे इंदोर शहर सारखं स्वच्छ आणि सुंदर शहर बनेल असा विश्वास आहे आणि नवसारी प्रभाग त्यातल्या त्यात खूप चांगल्या पद्धतीने सुंदरतेने राहील.